हां
हॅलो महेंद्र सर,
बोलतो, बोला ना.
Kokan News Marathi आपलं स्वागत आहे.
हां.
आज संजय राऊतांनी सकाळी शिवसेनेत शिंदे गटावरती टीका केलेली आहे की लवकरच हा पक्ष भाजपमध्ये विलीन होणार आहे, अशी त्यांची सकाळच्या प्रेसमध्ये त्यांनी टीका केलेली आहे तुमच्यावरती. काय सांगाल एकंदरीत तुमच्या पक्षाविषयी ते सातत्याने अशा पद्धतीने वक्तव्य करत आहे?
असं आहे की उभा महाराष्ट्राच्या देश बघतोय, संजय राऊतच्या डोक्यावरती खरंच परिणाम झाला आहे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करून लोकांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. आमचा पक्ष खंबीर आहे, शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्याला काय गांभीर्याने आम्ही घेत नाही, हीच आमची प्रतिक्रिया त्याविषयी असेल.
महेंद्र शेठ, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी असं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदीं मोदींपेक्षा बाळासाहेबांचा फोटो लावण्याची शिवसेनेमध्ये तुमच्यात धमक नाही, तुमच्यामध्ये तेवढी ताकद नाही, तेवढी तुम्ही जर केली तर नक्कीच तुमची फाटेल, या भाषेत त्यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे, तुमच्या पक्षावरती टीका केलेली आहे.
असं आहे की त्याच्या वक्तव्याला काही अर्थ नाही. बाळासाहेब आमचं दैवत आहे आणि आमच्या प्रत्येक ठिकाणी बाळासाहेबांचे फोटोला आम्ही पूजा नक्की करतो. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, त्यांच्याविषयी आदर आहे, पण निराशाजनक याच्यातनं ते वक्तव्य करतात. त्यामुळे आज त्यांच्या पक्ष सांभाळणं हे त्यांचं काम आहे. खरं शिवसेना बुडवण्याचं काम संजय राऊतनीच केलं, उबाठा शिवसेना, आणि त्याला आम्ही गांभीर्याने कधीच घेत नाही. देश घेत नाही, महाराष्ट्र घेत नाही, गावखेड्यातली माणसं घेत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीच्या वक्तव्याला कोणी विचार करू नये एवढी आपल्याला विनंती.
आनंद ठाण्यामध्ये सुद्धा आनंद दिघे आनंद दिघे यांचे यांचे खूप समर्थक आहे, त्यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे, महाराष्ट्रात देखील मोठा आहे. मात्र आनंद दिघेंवरती सुद्धा त्यांनी बोट ठेवलेला आहे, त्यांच्या देखील कर्तृत्वावर त्यांनी असे एक असं नाही म्हटलं तरी बोट ठेवल्यासारखंच आहे. शिवसेनेच्या भावना देखील ठाण्यात आणि महाराष्ट्रामध्ये उफाळून उठल्या आहेत. रायगडमध्ये काय सध्या परिस्थिती आहे? आनंद दिघेंवरती त्यांनी सुद्धा जिल्हा प्रमुख आहेत, साधे जिल्हा प्रमुख होते, अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेला वक्तव्य केलेलं आहे.
बघा, शिवसेनेच्या वाढी संदर्भात दिघे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे, हे महाराष्ट्र आणि देशाला नक्की माहिती आहे. तेही आमचं दैवत आहे, रायगडवासी आहेत, त्यांचं मुरुड माझ्या मतदारसंघात त्यांचा मुरुड शहरामध्ये त्यांचं जन्मभूमी आहे. आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे आणि म्हणून संजय राऊतच्या कुठल्याही वक्तव्याला आम्ही गांभीर्याने घेत नाही. त्याने असं वक्तव्य एक तर करू नये आणि असंच झालं तर रायगड, तेही रायगडवासी आहेत, कदाचित अशा पद्धतीचं पुन्हा वक्तव्य केलं तर रायगड त्यांना बंदी केली जाईल.
धन्यवाद धन्यवाद.